कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग व्यक्तींचे जीवन स्वावलंबी होऊन त्यांना आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे आयुष्य जगता यावे यासाठी प्रयत्न करत आहेत यापुढील काळातही दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची समान संधी मिळावी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागा व्हावा यासाठी दिव्यांगांच्या वेदना दूर करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे फेलोशिप ऑफ दी फिजिकली हँडिकॅप मुंबई व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले या प्रसंगी ते बोलत होते दिव्यांग बांधवांसाठी फेलोशिप ऑफ आव... द फिजिकली हँडिकॅप यांच्या सहकार्यातून वस्तूंचं वाटप या निमित्ताने उपस्थित असलेल्या संस्थेच्या पदाधिकारी शिलाताई लांबा त्यांच्यासमवेत आलेले विजयजी बाबळे सुवर्णाताई खोपकर राजश्रीताई कदम गुलाबताई पाटील तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी आपल्याला या वस्तू काही ह्याच्या अगोदर जे आपले दिव्यांग बांधव हो, यांचे हात किंवा पाय नव्हते त्यांना कृत्रिम अवयव याचा मोजमाव आपण करून त्यांचं वाटप पण आपण केलेलं आहे परंतु या वास्तूंचं वाटप त्या ठिकाणी राहिलेलं होतं तर मी त्या दिवशी काही इमर्जन्सी आल्याकारणाने बाहेर गेलो होतो परंतु लेट का आपल्याला हे वाटप त्या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं त्यामुळे याच्या माध्यमातून निश्चितपणाने आपल्याला आधार देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या वतीने होत असतो आपल्या सर्वांना कल्पना आहे आपण गेले पाच वर्ष सातत्याने दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी आपले जे बांधव असतील भगिनी असतील त्यांचं सर्टिफिकेट काढण्याचं बाकी आहे यांच्यासाठी आपण वाहनाची व्यवस्था केलेली आणि त्याच्यामुळं जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जे काही शासकीय अनुदान आहे हे त्यांना मिळायला सुरुवात झालेली तसेच हे जे काही कॅम्प आपण आयोजित करतो त्याच्यामध्ये कृत्रिम आगोह असतील किंवा या आवश्यक वस्तू असतील याचं वाटप आपण गेल्या पाच वर्षामध्ये अनेक कॅम्पमधून केलेले आणि ह्या कॅम्पसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला फेलोशिप ऑफ द फिजिकली हँडिकॅप या संस्थेचा मदत त्या ठिकाणी झालेली म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्या संस्थेच्या आलेल्या प्रतिनिधी लांबा मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो आपण सातत्याने आम्हाला मदत करून या बांधवांना आधार देण्यासाठी मदत केली आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेले आहे ठीक आहे आपलं आयुष्य जरी आपल्याला देवाने एक गोष्ट कमी दिलेली असेल पण बाकीच्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीच्या दिल्या आणि म्हणून तो मनामध्ये कुठंही तो एक कमीपणा किंवा तो काही विचार मनामध्ये नाही येऊ देता आपण जशा पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींवर मात करून आपलं जीवन जगत असता तशाच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये देखील कुठल्या प्रकारची जर मदत लागली तर मला अक्काने त्या ठिकाणी सांगावं आपल्या अडचणी सोडण्यासाठी कायम माझे प्रयत्न चालू राहतील चालू आहे एवढं या निमित्ताने सांगतो आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी बाकीच्या अजून गोष्टी काही करता आल्या तर त्याचा देखील मी सातत्याने प्रयत्न करत असतो तर आपण या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आलेल्या सर्व लोकांचं मी मनापासून स्वागत करतो आपल्या सर्वाचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद